महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनीतील निवृत्त झालेले अधिकारी महादेव नारायण कुरुंदे यांचा निरोप समारंभ गावठाणातील रॅम्बो हाऊस येथे पार पडला. महादेव नारायण कुरुंदे हे महावितरण कंपनीत 1983 मध्ये रुजू झाले. महावितरण कंपनीमध्ये कुरुंदे हे लाईन फोरमन या पदावर कार्यरत होते. कार्यक्रमाप्रसंगी कुरुंदे यांनी त्यांच्या जीवनातील वेगवेगळे प्रसंग सांगितले. त्यातील एक म्हणजे शिमला चौकात काम करत असताना त्यांना विजेचा जबर धक्का लागला होता. दैव बलवत्तर म्हणून मी या अपघातातून वाचलो असे कुरुंदे सांगतात. दिनांक 31 मे 2013ला ते महावितरणातून सेवानिवृत्त झाले. त्यांना त्यांच्या सेवेसाठी 2005 मध्ये गुणवंत कामगार पुरस्कार आणि प्रशस्तीपत्र मिळालं होतं. त्यानंतर 2012 मध्येही त्यांना गुणवंत कामगार म्हणून गौरवण्यात आलं. त्यांनी जवळपास 30 वर्ष वीज महावितरण कंपनीमध्ये काम केलं. 31 मेला सेवानिवृत्त झाल्यानंतर त्यांना निरोप देण्यासाठी त्यांच्या खात्यातील अधिकारी, कर्मचारी आणि संघटनेचे प्रतिनिधी आवर्जून उपस्थित होते. त्याचप्रमाणे त्यांचे सर्व कुटुंबही उपस्थित होते. यावेळी नेक्स्ट जनरेशन केबल वाहिनीचे संचालक इक्बाल.